नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. आज आपण जे बनवणार आहोत ते लहानांना तर खूपच आवडते, पण मोठ्यांना देखील आवडते. लहानांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा भूक लागेल त्यावेळेस लहानांना किंवा मोठ्यांना पटकन देता येणारी अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप भरून पिठी साखर. पिठी साखर अगदी दाबून दाबून कपमध्ये भरून घ्या. नंतर त्यामध्ये 0.75 कप घट्ट तूप टाकले आहे. तूप जर पातळ असेल तर फ्रीजमध्ये ठेवून त्याला घट्ट करून घ्या. नंतर तूप आणि पिठी साखर हे छान फेटून घ्या. जोपर्यंत तूप आणि पिठी साखर हे छान फ्लफी होत नाही तोपर्यंत ते छान फेटून घ्या. फ्लफी होण्यासाठी कमीत कमी 3 मिनटं तरी लागतात. हँड बीटरने किंवा इलेक्ट्रिक बीटरने जरी बीट केले तरीसुद्धा चालेल. तुम्ही पाहू शकतात साखर आणि तुपाचे मिश्रण हे फारच छान फ्लफी झालेले आहे. मी या ठिकाणी साजूक तूप घेतलेले आहे. तुम्ही डालडा देखील घेऊ शकतात, पण साजूक तुपाने याची टेस्ट फारच छान येते. यामध्ये मी 1/4 टीस्पून मीठ टाकलेले आहे आणि अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा टाकलेला आहे. हे टाकल्यानंतर आपण मिश्रण पुन्हा एकदा छान फेटून घेऊयात. सगळे मिश्रण फेटून झाल्यानंतर यामध्ये 1 कप भरून मैदा टाकून घेत आहे. मैदा छान चाळून घ्यावा. त्यानंतर यामध्ये अर्धा कप गव्हाचे पीठ टाकलेले आहे, ते देखील चाळून घ्यावे. नंतर यामध्ये 1 कप भरून अगदी बारीक रवा टाकला आहे. कप मी अगदी काठोकाठ अगदी उंच रवा भरेल इतका भरलेला आहे. यामध्ये थोडी जायफळ किसून टाकत आहे.
पीठ छान मिक्स करून घेतले आहे. आता त्या पीठ मळण्यासाठी कोमट पाणी घेतलेले आहे. त्यासाठी मी अर्धा कप कोमट पाणी घेतलेले आहे. कोमट पाण्याच्या साहाय्याने पीठ छान मळून घेऊयात. पीठ मळताना ते हलक्या हातानेच मळून घ्यावे. पीठ मळण्यासाठी आपल्याला पूर्ण अर्धा कप पाणी लागलेले आहे. पीठ आपले छान भिजलेले आहे. गरम पाण्यामुळे रवा हा छान मुरला जातो. चला तर मग आता छोटे छोटे गोळे करायला सुरुवात करूया. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण रोट तयार करून घेऊयात. ताटलीला मी बटर पेपर आणि तूप लावून ठेवलेले आहे. त्यावरच आपण तयार केलेले रोट ठेवूयात. एका साईडला पातेल्यामध्ये मीठ टाकून ते प्रीहीट करायला ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण रोटला छान सजवून घेऊयात. मी रोटवर भाजलेले तीळ किंवा साखर किंवा चेरी असे लावून त्यांना छानपैकी सजवून घेतलेले आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही रोट सजवू शकतात. आता रोट पातेल्यामध्ये ठेवले आहेत. एक 15 ते 20 मिनटं रोट छान शिजवून घेऊयात. मला 20 मिनटं लागले हे रोट शिजण्यासाठी. 20 मिनटानंतर पाहूयात. बघा, रोट आपले फारच छान शिजले, त्यांना कलरसुद्धा फारच छान आलेला आहे. आता आपण ताटली काढून घेऊयात. पहा, फारच छान आपले रोट तयार झालेले आहेत. अगदी 2च मिनिटांमध्ये आपण ताटलीमधले रोट हे जाळीमध्ये काढून ठेवूया. बघा किती छान झाले आहेत. आता आपण ते जाळीवर ठेवूयात, म्हणजे लवकरच ते गार होतील.
रोट आपले तयार झाले आहेत. रोटची दुसरी बॅच देखील आपण तयार करून घेऊयात. रोट हे जसजसे गार होतात तसतसे ते जास्त क्रिस्पी होत जातात आणि त्यांचे टेक्स्चर देखील फारच छान होते. बघा किती छान रोट तयार झालेले आहेत. रोट तोडून दाखवते, बघा किती छान मस्त खुसखुशीत झालेले आहे. असे हे घरी तयार केलेले रोट तुम्हाला नक्कीच आवडतील. नक्कीच तयार करून बघा, यांची चव देखील अतिशय छान होते. असे ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.